मित्रांनो, आई वडील आपल्याच मुलांचं लहानाचे मोठे करतात, शिक्षण देतात आणि स्वतःच्या पायांवरती उभं करून सक्षम बनवतात. मग त्या आई वडिलांना एक मुलगा असू देत किंवा तीन मुलं असू दे, परंतु याच उलट आई वडील वयोवृद्ध झाल्यानंतर मुलं मात्र आपल्या आई वडिलांचा योग्य त्या रीत्याने सांभाळ करत नाही आणि त्यांना मानसन्मान देत नाही. परंतु ते गेल्यानंतर त्यांच्या प्रॉपर्टीमध्ये आणि पैशांमध्ये समान हक्क आणि वाटा घेण्यासाठी उभे राहतात. तेव्हा मात्र त्यांना प्रॉपर्टी, आई वडिलांची प्रॉपर्टी हवी असते, परंतु आई वडिलांप्रती काय कर्तव्य आहे आपले हे ते विसरून जातात. शामराव यांना तीन मुले होती आणि तिन्ही मुलांना त्यांनी उच्च शिक्षण देऊन आपापल्या पायांवरती उभे करून सक्षम बनवलं होतं. परंतु त्यांची दोन्ही मोठी मुलं हे फक्त स्वार्थी आणि लोभी होते. त्यांना फक्त वडिलांकडून पैसा, प्रॉपर्टी आणि हक्क हवा होता, परंतु त्यांचं औषध पाणी, त्यांचा सांभाळ या सगळ्या गोष्टी त्यांना व्यर्थ वाटत होत्या. परंतु या उलट त्यांचा लहान मुलगा होता मनोज. त्याला फक्त आपल्या वडिलांचा योग्य तो रित्या सांभाळ करून त्यांना म्हातारपणामध्ये कोणत्याही गोष्टीची उणीव भासू नये आणि त्यांचं शेवटचं उरलेलं आयुष्य आनंदामध्ये जावं हेच वाटत होतं. म्हणून तो आपल्या वडिलांची खूप काळजी घेत होता. या सगळ्याचा विचार करून शामरावांनी त्यांच्या प्रॉपर्टीची असे काही हिस्से वाटप केली की ती हिस्से वाटप पाहून मुलांना तर धक्का बसलाच होता, परंतु मित्रांनो, शामरावांनी आपल्यालाही एक प्रेरणा दिली आहे. फक्त प्रॉपर्टीसाठी लोभी असणाऱ्या मुलांना आई वडिलांनी काय द्यायचं आणि जो आपला सांभाळ करत आहे त्या मुलाला काय द्यायचं हे ह्या मृत्यूपत्रातून आपल्याला शिकायला मिळत आहे. मनोज ऑफिसवरून घरी आला होता. मनोज जसा घरात शिरला त्याची बायको प्रिया त्याला म्हणाली, आहो जरा अण्णांना बघता का, खूप अस्वस्थ वाटतात, जेवलेही नाहीत. हो, फ्रेश होऊन झालो की लगेच बघतो. बाथरूममध्ये फ्रेश झाल्यावर तो पटकन अण्णांच्या रूममध्ये गेला. नेहमीप्रमाणे अण्णा पलंगावरती झोपले होते. जवळ जाऊन मनोजने त्यांच्याकडे पाहिलं. खरंच अस्वस्थ वाटत होते. त्यांचे डोळे खोल गेले. निस्तेज चेहरा, चेहऱ्यावरची उदिकता पाहून त्यांना गलबलून आलं. लक्षण काही ठीक दिसत नव्हतं. काय झालं अण्णा, काय होतंय? शरीराला धीर देत त्याने विचारलं. अण्णांनी काहीही न बोलता उजवा हात आकाशाकडे नेला. त्यांच्या तोंडातून अस्पष्ट शब्द बाहेर पडले, पण ते मनोजला समजले नाहीत. त्यांच्या तोंडाजवळ कान नेत तो म्हणाला, काय म्हणतात कळालं नाही, परत एकदा सांगा, मला देवाकडे जायचे. परत हात वर करून ते म्हणाले. मनोजच्या डोळ्यात पाणी आलं, तरी स्वतःला सावरत तो म्हणाला, मी कोण तुम्हाला देवाकडे नेणारा, त्याला न्यायचे तेव्हा तो नेईल, आणि अजून तुम्हाला नातवंडांची लग्न बघायची आहेत. इतक्या लवकर कुठे निघालात देवाकडे? अण्णांनी जोराजोरात नकारार्थी मान हलवली. परत एकदा हात वरकर दाखवून ते अस्पष्ट बडबडले, बरं बरं, तुम्ही पडा, काही दुखतंय का तुमचं? त्यांनी नकारार्थी मान हलवली.
मग हाताने त्याला जवळ बोलावलं. तो जवळ येताच त्यांनी त्याच्या डोक्यावरून पाठीवरून प्रेमाने हात फिरवला. का कुणास ठाऊक त्यांचं जाणं क्षण जवळ आलंय असे मनोजला जाणवून गेलं. त्या विचाराने त्याला गहिवरून आलं. पण असं रडून चालणार नव्हतं. स्वतःचे डोळे पुसत त्यांनी त्यांना विचारलं. डॉक्टरांना बोलावून त्यांनी नकारार्थी मान हलवल्यावर तो म्हणाला, बरं बरं, मी राहुलचं जेवण झालं की त्याला पाठवतो तुमच्याजवळ बसायला. अण्णांनी होकारार्थी मान हलवली. मनोज बाहेर आला. काय झालं, काय होतंय त्यांना? प्रियाने विचारलं. काय होत नाहीये, आता त्यांना जायचे वेध लागले. त्यांचंही बरोबर आहे. किती दिवस अशा स्थितीत राहणार आहेत? कधी ना कधी माणसाचा धीर खचणारच, उदास होत मनोज म्हणाला. मनोज योग्यच म्हणतोय हे प्रियाच्या लक्षात आलं. गेली 7 वर्षांना पॅरालिसिस होऊन पडलेले होते अण्णा. त्यांचं सगळं काही बेडवरच करावं लागायचं. नाही म्हणायला कधीतरी उठून ते चालायचा प्रयत्न करायचे, पण ते तेवढंच. खरं तर मनोजची आई वारली तेव्हा ते खूप खचले होते. पण 3 मुलांच्या साह्याने आपलं जीवन बिनधास्तपणे चालू राहिलं असं त्यांना वाटायचं. सुरुवातीचं 1 वर्ष बरं गेलं. एकत्र कुटुंबात मनोजचे भाऊ निखिल आणि निलेश त्यांच्या दोघांच्या बायका नोकरीला जात. प्रिया एकटी घरी असायची. अण्णांची मेडिकल एजन्सी मनोजने स्वतःच्या बळावर भरभराटीला आणली होती. नवऱ्याचे चांगलं उत्पन्न असल्यामुळे प्रिया उच्चशिक्षित असूनही नोकरी करायची गरज नव्हती. पण ती घरी असते म्हणून तिने मोलकरणीसारखी घरातील सर्व कामे केली पाहिजे असं मनोजच्या दोन्ही वहिन्यांचा संबंध झाला होता. घरातल्या वाढल्या भांडण आणि होऊ लागलं तसं निखिल आणि निलेश यांनी मनोजला वेगळं निघायला सांगितलं. प्रिया ही रोजच्या कटकटीला कंटाळली होती. मनोजची इच्छा नसतानाही त्याला वेगळं व्हावं लागलं. अण्णा मात्र आपल्या दोन्ही मोठ्या मुलांसोबतच राहिले. शेवटी ते त्यांनी बांधलेलं घर होतं, त्यांचे ते मालक होते. पण नंतर 6 महिन्यात दोन्ही मुलं आणि सुनांनी ह्या मालकाचं जीवन आश्रितासारखं करून टाकलं. प्रिया आणि मनोज असताना त्यांची खूप काळजी घेतली जायची. वेळच्या वेळी जेवण, औषधं असायची. त्यामुळे अण्णा ठणठणीत होते. प्रिया आणि मनोज वेगळे निघाल्यापासून त्यांची फार आबाळ होऊ लागली. जेवणाचं तर सोडाच, संपलेली औषधंसुद्धा कोणी त्यांना लवकर आणून द्यायचं नाही. त्याचा परिणाम व्हायचा तो झाला. त्यांना पॅरालिसिसचा अटॅक आला. आता तर निखिल आणि निलेशची चांगलीच पंचायत झाली. अण्णांकडे लक्ष देण्यासाठी कोणाला तरी नोकरी सोडण्याची गरज होती. पण कोणीही तडजोड करायला तयार होईना. सुट्ट्या तर घेऊन किती घेणार? घरात एकदा परत भांडणं होऊ लागली. अण्णा त्यांच्याच घरात सर्वांना नकोसे झाले. शेवटी दोन्ही भाऊ आणि त्यांच्या बायकांनी संगनमत केलं आणि अण्णांना एक दिवस मनोजकडे आणून टाकलं.
मनोज आणि प्रियाला अगोदरच निखिल आणि निलेश यांनी अण्णांच्या चावलेल्या ह्या बाबतीत सर्व काही वाटत होतं. दोघांनी आनंद आणि अण्णांची जबाबदारी स्वीकारली. एजन्सीत जाण्या अगोदर मनोज त्यांची अंघोळ वगैरे सगळं आटपून जायचा. प्रिया त्यांना जेवण खाऊन घालायची, त्यांना औषधं देणं, हातात त्यांच्या हातपायांना मालिश करणं वगैरे आनंदाने करायची. मनोज आपल्या वडिलांवर अतिशय प्रेम करत होता. त्याचमुळे आपल्याला चांगले दिवस आले आहेत यावर त्याची श्रद्धा होती. त्यामुळे तो अण्णांची काळजीने सेवा करायचा. अतिशय कामात असताना देखील दिवसातून एकदा तरी तो अण्णांची चौकशी करायचाच. त्यांच्याशी जमेल तसं बोलायचा. रात्री जेवण झालं की अण्णांना उचलून तो गाडीत बसवायचा आणि संपूर्ण पूर्ण शहर फिरून आणायचा. तो आणि प्रिया करत असलेल्या सेवेमुळे अण्णांच्या तब्येतीत बरीच सुधारणा झाली होती. पण दुर्दैवाने एक दिवस अण्णांचा जिवलग मित्र वारल्याची बातमी अण्णांना पेपरमध्ये वाचली. मित्राच्या निधनाचा जबरदस्त धक्का अण्णांना बसला. त्या दिवसापासून त्यांची जगण्याची इच्छा कमी होत गेली. त्याचबरोबर त्यांची तब्येतही खालावू लागली. आता तर ते पलंगावरच दिवस काढत होते. झोपण्याची वेळ आली तसा मनोज आपला मुलगा राहुलला म्हणाला, आज तू राहू दे, मी झोपतो अण्णांसोबत. रात्री काही झालं तर अण्णा तुला सांगणार नाही. मग अण्णांच्या खोलीत जाऊन तो त्यांना म्हणाला, अण्णा आज मी झोपतोय तुमच्यासोबत. रात्री काही वाटलं तर उठवा बरं का मला. अण्णांनी मान डोलावली. रात्री 2-3 वेळा उठून मनोजने अण्णांकडे बघितलं, पण ते शांत झोपले होते. त्यांचा श्वासही नेहमीच सुरू होता. सकाळी तो उठला तेव्हा अण्णा जागे होते आणि आज रविवार असल्यामुळे मुलं आणि प्रिया अद्यापही झोपलेली होती. मनोज अण्णांकडे बघितलं, ते फ्रेश वाटत होते. कसं वाटतंय त्याने विचारलं. त्यांनी हाताने ठीक असल्याचं सांगितलं. मग पाणी हवं असल्याचा इशारा केला. मनोजने पाणी आणून त्यांना पाजलं. अण्णा मी येतो आंघोळ करून, मग तुमचा चहा झाला की मी तुम्हाला आंघोळ घालेल. अण्णांनी मान डोलावली. मनोज रूमच्या बाहेर आला तर प्रिया उठलेली दिसली. मनोजने अण्णांना बरं वाटतंय असं सांगितल्यावर तिला बरं वाटलं. मनोज आंघोळ करून बाथरूमच्या बाहेर आला तशी प्रिया त्याला म्हणाली, अहो अण्णा परत झोपले वाटतंय. मगाशी मी आवाज दिला तर त्यांनी काहीच प्रतिक्रिया दिली नाही. मनोजला शंका आली. एकदा उठल्यावर अण्णा कधीही परत झोपायचे नाही. त्यांच्या रूममध्ये जाऊन त्याने पाहिलं. त्यांना हाक मारली, मात्र डोळे उघडले नाहीत. मनोजने त्यांच्या नाकाजवळ हात धरला, काहीही जाणवले नाही. त्याने घाबरून प्रियाकडे पाहिलं आणि म्हणाला, डॉक्टरांना पटकन फोन लाव. अण्णा पुढे त्याला काहीही बोलता येईना. डॉक्टर आले, अण्णा गेल्याचे निदान करून गेले. मनोज त्यांच्या पार्थिवाला कवटाळून हमसून हमसून रडू लागला.
घरात शेजाऱ्यांची गर्दी जमली तसा मनोज भानावर आला. त्याने बाहेर येऊन मोठ्या भावाला निखिलला फोन लावला. दादा, अण्णा गेले. काय? असे कसे गेले? मागच्या आठवड्यात तर चांगले होते. तू त्यांची व्यवस्थित काळजी घेतली नाहीस का? होतास ना सकाळपर्यंत चांगले होते. अचानक काय झालं माहीत नाही. बरं, तू लवकर ये, मग सांगेल तुला सविस्तर. अरे बापरे मनोज, आम्हाला आज ट्रिपला जायचं होतं रे. आता निघणारच होतो, आता कॅन्सल करावं लागणार. तेवढ्यात आशा वहिनीने फोन घेतला. मनोज भाऊजी, अण्णांना बरं वाटत नव्हतं तर आम्हाला रात्री कळवायचं ना. आता आम्ही ट्रिपला जाण्यासाठी गाडी बोलावून ठेवली आहे, तिचे पैसे आता कोण देणार? मनोज संतापला, पण तो शांत राहिला. वाद घालायची ही वेळ नव्हती. त्याने फोन बंद करून मधला भाऊ निलेशला फोन लावला. अण्णांची बातमी सांगितली. अरे बापरे, मी आता साताऱ्यात आहे, मला यायला उशीर लागेल. पण तू रात्री मला का कळवलं नाहीस? अरे असं होईल मला या पुसटची कल्पनाही नव्हती. तू लवकर ये, मग मी तुला सगळं सांगतो. मी निघतोय आता इथून. अण्णांना स्मशानात न्यायची तयारी झाली की मला कळव. मनोजला निलेशच्या निर्लज्ज आणि कोडगेपणाची चीड आली, पण बोलण्यात अर्थ नव्हता. आपल्या भावांना तो चांगलाच ओळखत होता. निलेश लवकर आला खरा, पण त्याने कोणत्याही कामाला हात लावला नाही. पाठीमागे हात बांधून तो मनोजची होणारी धावपळ बघत राहिला. अण्णांना न्यायची वेळ झाली तरी निखिलचा पत्ता नव्हता. शेवटी मनोजने त्याला फोन लावला तेव्हा तो म्हणाला, अरे मी तर 2 तासांपूर्वी आलो, तुझ्या फोनची वाट बघत होतो. झाली तयारी? बरं आलोच. सगळेजण त्याचीच वाट पाहत बसले. अर्ध्या तासाने एखाद्या परक्या माणसासारखा तो उगवला. 13व्यापर्यंत सगळे विधी आटोपले. आतापर्यंत मनोजच्या दोन्ही भावांनी 1 रुपयासुद्धा खर्च केला नव्हता. 13व्याच्या जेवणाचा मोठा खर्चही मनोजने सहन केला. 14व्या दिवशी सगळे बसले असताना निलेशने विषय काढला, अरे मनोज, अण्णांनी काही मृत्यूपत्र करून ठेवलं होतं का? नाही म्हणजे आता अण्णा गेले, त्यांच्या संपत्तीचे वाटे हिस्से नको का व्हायला? दादा, मला तरी मृत्यूपत्राबद्दल काहीही माहिती नाही. आणि असंही तुम्ही राहता तो बंगला, हा फ्लॅट आणि आपली एजन्सी ह्या व्यतिरिक्त दुसरं काही असेल असं मला वाटत नाही. असं कसं म्हणता भाऊजी? त्यांचे काही फिक्स डिपॉझिट असतील तर किंवा एखादा फ्लॅट वगैरे असेल तर आपल्याला माहीत नको का? आशा वहिनी मध्येच बोलली. हो मनोज, निखिल मला म्हणाला, मरण्यापूर्वी त्यांनी तुला काहीतरी सांगितलं असेल तर आम्हाला सांग स्पष्ट, किंवा त्यांचा एखादा वकील असेल तर त्यांना फोन करून बोलून घे. कुलकर्णी नावाचे वकील अण्णांचे मित्र होते. ते बऱ्याचदा घरी यायचे. अण्णांच्या अंत्यविधीला ते हजर होते. त्यांना विचारायला हवं. मनोज आठवून म्हणाला, अरे मग वाट कसली बघतोय, लाव त्यांना फोन. ताबडतोब दोघेही भाऊ एकदम ओरडले. मनोजने डायरीतून वडिलांचा फोन नंबर शोधून त्यांना फोन लावला. त्यांच्याशी बोलून फोन ठेवत तो म्हणाला, ते आपल्याकडेच यायला निघालेत. त्यांच्याकडे मृत्यूपत्र आहे. दोन्ही भाऊ आणि त्यांच्या बायकांचे चेहरे प्रफुल्लित झाले.
वकील साहेब आले. सगळी मंडळी त्यांच्या भोवती जमा झाली. मृत्यूपत्रात खास काही सांगण्यासारखं नाही. वकील साहेबांनी मृत्यूपत्र काढून सांगायला सुरुवात केली. निखिल आणि निलेश ज्या बंगल्यात राहतात तो बंगला त्यांच्या नावे करण्यात आलाय. पुढे मागे निखिल आणि निलेश यांचं पटलं नाही तर तो बंगला विकून आलेली रक्कम दोघांनी वाटून घ्यायची आहे. सध्या ह्या बंगल्याची किंमत 1 कोटी रुपये आहे. मनोज ज्या फ्लॅटमध्ये राहतो म्हणजे हा फ्लॅट अण्णांनी मनोजच्या नावावरती केलाय. सध्याच्या घडीला ह्या फ्लॅटची किंमत 35 लाख रुपये आहे. तसेच मेडिकल एजन्सी ज्या जागेत आहे तिचा बाजारभावाने 25 लाख रुपये ती सुद्धा मनोजच्या नावावर करण्यात आली आहे. याचा अर्थ मनोजला अण्णांनी 10 लाख रुपये जास्त दिले आहेत. निखिल अस्वस्थ होऊन रागाने म्हणाला. वकील साहेबांनी त्यांच्याकडे काही क्षण रागाने पाहिलं. मग म्हणाले, अण्णांच्या 30 लाखांच्या मुदत ठेवी तुम्ही दोघा भावांनी अण्णा आजारी असताना मोडल्या. मनोजला त्याबद्दल सांगितलेही नाही. त्याचे स्पष्टीकरण द्या. अगोदर निखिल चपापला. त्याने घाबरून निलेशकडे पाहिलं. निलेशने त्याला नजरेने शांत बसण्याची खूण केली. तुमच्या कौटुंबिक भानगडीत मला पडायचं नाही, नाहीतर तुमची एक एक प्रकरणं उकरून काढायला मला वेळ लागणार नाही. मी तुमच्या वडिलांचा वकीलच नाही तर एक चांगला मित्र होतो, हे ध्यानात ठेवा. वकील साहेब तीव्र स्वरात म्हणाले. तशा दोन्ही भावांनी माना खाली घातल्या. बस एवढेच होतं मृत्यूपत्र. वकील साहेबांनी ते मनोजच्या हातात दिलं. पण वकील साहेब, अजून काही प्रॉपर्टी नव्हती का अण्णांकडे? निलेशने विचारलं. तेव्हा मला कसं माहीत असणार? तुम्ही शोधून काढा आणि मला पण सांगा. पण लक्षात ठेवा, ते काही सापडलं तरी तुम्हाला सहजासहजी मिळणार नाही. कदाचित कोर्टाची पायरी चढावी लागेल. निलेशच्या बोलण्यातला लोभीपणा ओळखून वकील साहेब म्हणाले. वकील साहेब गेले. त्यांच्या पाठोपाठ निराश होऊन निखिल, निलेश त्यांच्या बायकांसह निघून गेले. ते गेल्यावर मनोज प्रियाला म्हणाला, चला बरं झालं सगळं व्यवस्थित पार पडलं. वाटे हिश्श्यांच्या भानगडी मिटल्या. ते ठीक आहे हो, पण तुम्हाला नाही वाटत का अण्णांनी आपल्याला त्याने खूप कमी दिलं? त्या मानाने म्हणजे आपण जे काही त्यांच्यासाठी केलं त्यांचं खूप कमी मोबदला त्यांनी आपल्याला दिलाय. मनोज हसला आणि म्हणाला, प्रिया, अण्णांनी मला जन्म दिला, मला वाढवलं, शिकवलं, मोठं केलं, मेडिकल एजन्सी माझ्या नावावरती केली, याचा तर त्यांनी कधीही मला मोबदला मागितला नाही. अहो, मला तसं म्हणायचं नाहीये. तुमच्या दोन भावांच्या मानाने असं मला म्हणायचं होतं. विचार करा, तुमच्या भावांनी अण्णांसाठी काय केलं? त्यांच्या तब्येतीची कधी काळजी घेतली नाही. त्यामुळे अण्णांना पॅरालिसिस सारखा पॅरालिसिस झाल्यावर अण्णांना 6 महिने, साधं 6 महिने त्यांनी घरात राहू दिलं नाही, लगेच आपल्या घरात आणून टाकलं. विचार करा, ह्या 7 वर्षात आपण अण्णांसाठी काही काही नाही केलं. या 7 वर्षात कधी आपण टूरला नाही गेलो. अण्णांना एकटे राहून द्यायचं नाही म्हणून आपण कधी जोडीने लग्न समारंभाला गेलो नाही. अण्णांना त्रास होऊ नये म्हणून कधी नातेवाईकांना आपल्या घरी बोलवलं नाही. या 7 वर्षात अण्णा 4 वेळा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झाले होते. तुमचे भाऊ परक्या माणसांसारखे भेटायला यायचे. कधी त्यांनी विचारलं की मनोज किती बिल झालं, आम्ही काही मदत करू का?
तुला अण्णांच्या आजारपणात किती रात्री तुम्ही आणि मी जागून काढले आहेत. मान्य आहे की ते आपले कर्तव्य होते, पण मग तुमच्या भावांची वहिनींची काही कर्तव्य नव्हती का? अण्णांनी केवळ तुम्हाला नाही तर तुमच्या भावांनाही जन्म दिला आहे ना? त्यांनाही शिकवले, मोठे केले, मग त्यांची जबाबदारी नाही का? तुम्ही पाहिलेच असेल की अण्णा वारले पण अंत्यविधीपासून तेराव्यापर्यंतचा सगळा खर्च आपल्यालाच करावा लागला. इस्टेट वाटा हवा पण बापाला मरेपर्यंत आणि मेल्यानंतरही लागलेला खर्च वाट्याला नको, ही कोणती पद्धत? निखिल आणि निलेशने अण्णांचे हाल केले तरी अण्णांनी इस्टेटीतील त्यांना समान वाटा दिला. त्याचं मला वाईट वाटत नाही. पण आपण केलेल्या त्यागाचा, सेवेचा, खर्चाचा अण्णांनी आपल्याला काय मोबदला दिला सांगा. मनोज निशब्द होऊन ऐकत होता. प्रियाचा एक एक शब्द त्याचं काळीज चिरून जात होता. काही चुकीचं बोलत होती. आजवर तिने जे पाहिलं, अनुभवलं तेच तिच्या तोंडातून बाहेर पडत होतं. मनोजला जे पटत होतं त्यामुळे तो काय उत्तर द्यावं हे त्याला कळेना. काहीतरी बोलावं म्हणून तो म्हणाला, तुझं म्हणणं बरोबर आहे ग, पण आपल्याला एक्स्ट्रा देण्यासारखं अण्णांकडे असायला हवं ना. जे होतं ते त्यांनी वाटून दिलं. कदाचित निखिल दादा, निलेश दादा आणि त्यांच्या बायका खूप कमी पगाराच्या नोकऱ्या करतात. हाही मुद्दा अण्णांनी लक्षात घेतला असावा. प्रिया क्षणभर काहीच बोलली नाही. मग उसा टाकून म्हणाली, तसं असू शकतं, पण मग काही मानत नाही हेच खरं. रात्री बराच वेळ मनोजला झोप लागली नाही. प्रियाचे शब्द आठवून तो वारंवार बेचैन होत होता. दुसऱ्या दिवशी तो ऑफिसला गेला खरा, पण जेव्हा जेव्हा कामातून फुरसत व्हायची तेव्हा तेव्हा प्रियाचं बोलणं त्याला आठवायचं आणि मग तो भूतकाळात जायचा. त्या 7 वर्षात अण्णांच्या आजारपणामुळे आलेल्या अडचणी, काही बरे वाईट प्रसंग त्याला आठवू लागले आणि मग तो अस्वस्थ व्हायचा. अण्णांनी खरंच आपल्यावर अन्याय केला ही भावना त्याच्यात दृढ होऊ लागली. आपल्या तुलनेने आपल्या स्वार्थी आणि लोभी भावांना अण्णांनी भरभरून दिलं याचं त्याला दुःख होऊ लागलं. आठवडाभर त्याला ह्या विचारांमुळे काहीच काम सुचत नव्हतं. किती झटून टाकायचा प्रयत्न केला तरी ते विचार पुन्हा पुन्हा त्याच्या मनाला चिटकून बसायचे. 8-10 दिवसांनी रविवारी तो नाश्ता करत असताना कुलकर्णी वकिलांचा फोन आला. मनोज घरी आहे का? यायचं होतं, जरा बोलायचं होतं. या ना काका. हो काका, काही विशेष काम? त्याने विचारलं. अरे काही नाही, जरा बोलायचं होतं. मी आलो की सर्व सांगतो. या या, मी घरीच आहे. मनोजच्या पोटात खड्डा पडला. निखिल आणि निलेशने वकिलांना भेटून काही गडबड तर केली नसेल ना? दोघांच्या बायका चांगल्याच कारस्थानी आहे हे त्याला माहीत होतं. अर्धा तासात वकील साहेब घरी आले. मनोजने प्रियालाच त्यांच्यासाठी चहा ठेवायला सांगितला. काका, निखिल आणि निलेश दादालाही बोलून घेऊ का? त्याने वकिलांना विचारलं. नाही नाही, हे फक्त तुझ्यासाठी आहे. त्यांनी बॅगेतून फाईल काढून ती उघडली. मनोजचे हृदय धडधडू लागले. तुला माहीत असेल की अण्णांना शेअर मार्केटचा फार नाद होता आणि ते नेहमी शेअरची उलाढाल करीत असत. हो, पण एकदा शेअर बाजार कोसळला तेव्हा त्यांचं खूप नुकसान झालं होतं. आईला हे कळाल्यावर तिने अण्णांशी जोरदार भांडण केलं होतं. त्या दिवसापासून अण्णांनी शेअर बाजाराचा नाद सोडला. वकील साहेब हसले.
हसले नाही. त्यांनी ट्रेडिंग बंद केलं होतं, पण इन्व्हेस्टमेंट म्हणून शेअर विकत घेणे बंद केलं नाही. अच्छा, पण या सगळ्याचा आता काय संबंध? तुला कल्पना नसेल, पण अण्णांनी जवळपास 25 लाखांचे शेअर्स घेतले होते. त्यांचा शेअर ब्रोकर माझा पुतण्याच असल्याने मला ही गोष्ट कळाली. 3 महिन्यापूर्वी अण्णांना भेटायला मी तुमच्या घरी आलो होतो. तू घरी नव्हतास आणि प्रिया तुझ्या मुलीचा अभ्यास घेत होती. मी अण्णांना या शेअर्सबद्दल सांगितलं आणि त्यांची विल्हेवाट कशी लावायची करायची ते विचारलं. तेव्हा अण्णांनी ते शेअर्स एका व्यक्तीच्या नावावर ट्रान्सफर करायला सांगितले. मात्र त्यांनी अट टाकली की ही गोष्ट तुझ्या दोन्ही भावांना दाखवू नये आणि त्यांच्या मृत्यूनंतर 21 दिवसांनी त्याबद्दल फक्त तुला सांगावे. तुझे भाऊ स्वार्थी आणि हलकट आहे. त्यांना ह्या शेअर्सबद्दल कळालं तर ते त्यातही हिस्सा मागतीलच, नाहीतर कोर्ट कचेरी करायला कमी करणार नाही, अशी त्यांना भीती वाटत होती. पण ती व्यक्ती आहे तरी कोण जिच्या नावावर शेअर्स ट्रान्सफर करायला सांगितले? प्रियाने चहाचा कप त्यांच्यासमोर ठेवत विचारलं. वकील साहेब क्षणभर शांत बसले आणि मग आनंदाने ओरडून म्हणाले, अण्णांनी ते सगळे शेअर्स मनोजच्या नावे केले आहेत. काय? माझ्या नावावर? आश्चर्याचा धक्का बसून मनोजने विचारलं. हो, पण मनोज, आनंदाची बातमी पुढे आहे. या सर्व शेअर्सची आजची मार्केट व्हॅल्यू आम्ही काढली, ती जवळपास 2.5 कोटींच्या आसपास आहे. ओ my God, 2.5 कोटी? मनोजचे डोळे विस्फारले. प्रिया ही वासून वकिलांकडे पाहतच राहिली. आता हे तू ठरव की हे शेअर्स विकून टाकायचे की राहू द्यायचे, वकील मनोजला म्हणाले आणि त्यांनी त्या फाईल्समधून शेअर सर्टिफिकेट काढून त्यांच्या हातात दिले. ते ठीक आहे काका, पण ह्या शेअर्समुळे काही लिगली प्रॉब्लेम तर येणार नाही ना? अण्णांच्या ह्या निर्णयाला माझ्या भावांनी कोर्टात आव्हान दिलं तर? मनोजने काळजीने विचारलं. तशी शक्यता फार कमी आहे, कारण 3 महिन्यापूर्वीच आणि शेवटचं मृत्यूपत्र बनवण्याच्या आतच ते शेअर्स कायदेशीररित्या तुझ्या नावावर ट्रान्सफर करण्यात आले होते. आणि जर तू आता हुशार हो, तुझ्या भावांनी अण्णांना कशी वागणूक दिली ते बघ. त्या मानाने अण्णांनी त्यांना भरपूर काही दिलं आहे. तरीसुद्धा तू ऑफिसला आला की मी तुला समजावून सांगेन. आता जस्ट सेलिब्रेट. अरे, ही गोष्ट सांगायचीच राहिली होती. अण्णांनी तुला विनंती केली आहे की त्यांच्या वाढदिवसाला आणि श्राद्धाला वृद्धाश्रमातील सगळ्या ज्येष्ठ मंडळींना तू जेवण द्यावंस. जरूर देईल काका. वकील साहेब निघून गेले. त्यांना निरोप देऊन घरात येता येता मनोजची नजर अण्णांच्या फोटोवर गेली आणि त्याला भरून आलं. भरलेल्या डोळ्यांनी तो प्रियाला म्हणाला, तू म्हणत होतीस ना आपल्या सेवेचा अण्णांनी काय मोबदला दिला, म्हणून बघ त्यांनी असा मोबदला दिलाय की आयुष्यभर आपल्याला कसलीच कमतरता भासणार नाही. मनोजला खूप भरून आलं होतं आणि प्रियालाही खूप आनंद झाला होता. त्यांनी केलेल्या कष्टाच्या सेवेचं सार्थक झाल्यासारखे त्यांना वाटत होतं. अण्णांनी त्यांची जबाबदारी चोख पार पाडली होती. मनोजने आणि प्रियाने मिळून अण्णांची जी सेवा केली होती त्याचे फळ देवाने त्यांना दिले होते. दोन्ही लालसी आणि लोभी मुलांनी अण्णांना भरभरून दिले होते. अण्णांनी त्यांचे कर्तव्य जिवंत असताना आणि मरणानंतर पूर्ण केले. परंतु अण्णांच्या लालसी आणि स्वार्थी मुलांनी अण्णा जिवंत असताना त्यांना सांभाळायला नकार दिला होता. परंतु वडिलांकडे मुलांबाबत असा स्वार्थीपणा कधीच येत नाही. मित्रांनो, आई वडील मुलांना लहानाचे मोठे करतात, चांगलं शिक्षण देतात, स्वतः उभं राहतात, करतात आणि तीच मुलं आई वडिलांना सांभाळायला नकार देतात आणि त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या प्रॉपर्टीमध्ये समान हिस्सा घ्यायला लगेच उभे राहतात. कधी संपणार हे चक्र मित्रांनो? कथा आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.